भाजपामधून अखेर विद्यमान खासदार संजयकाका पाटील यांना सांगली लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली आहे. मात्र या उमेदवारीवर भाजपामधून विरोध करण्यात आला आहे. जतचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी संजयकाका पाटलांच्या उमेदवारीबद्दल नाराजी जाहीर केली आहे. जनमताचा कौल न घेता हा निर्णय घेतल्याची प्रतिक्रिया विलासराव जगताप यांनी दिली आहे. त्याचबरोबर भाजपाची जतमध्ये आज पार पडणाऱ्या बूथ कमिटी बैठकीला जाणार नसल्याची भूमिका विलासराव जगताप यांनी जाहीर केली आहे. तर संजयकाका पाटील यांना उमेदवारी देऊ नये अशी मागणी देखील विलासराव जगताप यांनी केली होती. मात्र आता उमेदवारी जाहीर झाली आहे, त्यामुळे संजय काकांच्या प्रचाराबाबत विलासराव जगताप नेमकी काय भूमिका घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
भारतीय जनता पार्टीमार्फत सांगली जिल्हा लोकसभेसाठी संजय काकाची उमेदवारी एकतर्फी जाहीर केलेली आहे. जनमानसाचा विचार न करता, कार्यकर्त्याचे मत विचारात न घेता भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय नेतृत्वाने एकतर्फी ही निकाल जाहीर केल्यामुळे कार्यकर्ते नेत्यामध्ये प्रचंड संतोष आहे. त्यात माझा पण सहभाग आहे, माझा पण त्या उमेदवारीला विरोध आहे. त्यामुळे संजय काकाच्या उमेदवारी सध्या धोक्यात आहे हे निश्चित आहे.